इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस.
जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागातील प्राध्यापक डॉक्टर सौ तेजश्री अप्पासाहेब पाटील यांना सर विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, बेळगाव यांच्याकडून डॉक्टरेट पदवी प्राप्त झाली आहे. वायरलेस सेन्सर नेटवर्क हे त्यांच्या संशोधनाचं क्षेत्र असून Optimization of Power in Wireless Sensor Networks या विषयावर त्यांनी सदरचं संशोधनाचं कार्य यशस्वीरित्या पूर्ण केलं. सदरच्या संशोधनामुळे सेम सेन्सर नेटवर्क्समध्ये ऊर्जेची भरपूर बचत होऊन सेन्सर नोड्सचा उपयुक्त कार्यकाल जवळजवळ तिपटीहून वाढून गेला. तसेच नेहमीच्या बॅटरी ज्या वातावरणाचं प्रदूषण करतात, त्याऐवजी त्यांनी हायब्रिड पॉवर सोर्स म्हणजेच सोलार पी व्ही व विंड मिल डेव्हलप करून त्यावर नेटवर्क चालवलं. डॉक्टर सौ पाटील यांच्या या संशोधन कार्याची दखल घेऊन All India Council for Technical Education, A I C T E, नवी दिल्ली या तंत्रशिक्षणाच्या बाबतीत देशात अग्रस्थानी असलेल्या संस्थेनं सुद्धा वायरलेस सेन्सर नेटवर्क या दुर्मिळ अशा क्षेत्रातील प्रयोगशाळा त्यांना शासकीय निधीमधून मॉडरॉब या योजनेखाली उपलब्ध करून दिलेली असून त्याचा अनेक संशोधक विद्यार्थी डॉक्टर सौ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधनासाठी उपयोग करून घेत आहेत. या क्षेत्रातील त्यांचा अनुभव प्रचंड असून त्यांनी बरेचसे पेटंट्स मिळवले असून जवळजवळ दोनशेच्या वर आंतरराष्ट्रीय शोधनिबंध लिहिले आहेत. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजयराज मगदूम, व्हाईस चेअरपर्सन सौ सोनाली मगदूम, कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी त्यांना त्यांची पीएच डी पूर्ण झाल्याबद्दल पुढील संशोधन कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या संशोधन कार्यासाठी त्यांना डॉक्टर ए डी पाटील यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.